नमस्कार शेतकरी मित्रांनो, यावर्षी जून महिन्यापासूनच अतिवृष्टीला सुरुवात झाली होती आणि काही काही भागामध्ये तर इतकी अतिवृष्टी झाली की शेतकऱ्यांचं अतोनात असं नुकसान झालं होतं. त्यामध्ये जून महिना असेल, जुलै महिना असेल, ऑगस्ट असेल आणि सप्टेंबरमध्ये तर कहरच झाला होता. आता त्यामध्ये शासनाने विविध ज्या काही नुकसानी झालेल्या आहेत त्या सर्व नुकसान भरपाईसाठी वेगवेगळ्या प्रकारचे शासन निर्णय काढलेले आहेत. त्यामध्ये शेतकऱ्यांची नुकसानी असेल, त्यामध्ये घरांची पडझड असेल, त्यामध्ये शेतातील जमीन खरडून गेली त्याबाबत मदत असेल, शेतामधले पिकं वाहून गेले त्याबद्दल मद-, मदत असेल आणि या नुकसान झाले त्याबद्दलची मदत आहेच, पण त्याही पुढे जाऊन रब्बीसाठी दहा हजार रुपये देण्याची घोषणा सुद्धा केलेली आहे. आता यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांना वेगवेगळ्या महिन्यामध्ये मदत आलेली आहे. मात्र नेमकी छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यासाठी कोणत्या महिन्यात किती शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि त्या शेतकऱ्यांना किती मदत आलेली आहे हे आपण आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. कारण शासन निर्णयामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांसाठी वेगवेगळ्या महिन्यामध्ये मदत दिलेली आहे, मात्र नेमकी त्या जिल्ह्यासाठी किती आली म्हणून आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक जिल्ह्यासाठी मदत किती आलेली आहे हे बघणार आहोत. त्यामध्ये आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी किती मदत आलेली आहे आणि कोणत्या महिन्यात आलेली आहे, त्यामुळे तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जून दोन हजार पंचवीस मध्ये शेतकरी एकशे एकाहत्तर बाधित होते. या शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. या शेतकऱ्यांना सोळा लाख एक हजार रुपये नुकसान भरपाई जाहीर झालेली आहे. त्यानंतर ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये म्हणजे मागच्या वर्षी जे नुकसान झालं होतं यामध्ये दोन लाख अठ्ठेचाळीस हजार एकोणसाठ शेतकरी नुकसानग्रस्त होते. या शेतकऱ्यांना एकशे चौऱ्याहत्तर कोटी सत्त्याण्णव लाख चार हजार रुपये मदत आलेली आहे. आता ही मदत एखाद्या वेळेस शेतकऱ्यांना मिळालेली असेल, तुम्हाला मिळाली का नाही नक्कीच कमेंट करा. त्यानंतर सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये शेतकरी बाधित होते सात हजार पाचशे चौऱ्याऐंशी, या शेतकऱ्यांना सहा कोटी पासष्ट लाख एक्केचाळीस हजार रुपये मदत जाहीर झालेली आहे. त्यानंतर जुलै दोन हजार पंचवीस मध्ये जे शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं या नुकसानीमध्ये दोनशे सत्तावन्न शेतकरी बाधित होते. या शेतकऱ्यांना बारा लाख तेहतीस हजार रुपये मदत जाहीर झाली आहे. त्यानंतर ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये शेतकरी बाधित होते एकवीसशे एकोणतीस, या शेतकऱ्यांना एक कोटी सहा लाख चौवेचाळीस हजार रुपये मदत ही जाहीर झाली आहे. म्हणजे जे काही पाच महिने आहेत या पाच महिन्यामध्ये जे शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं या शेतकऱ्यांना ही मदत जाहीर झाली आहे. आता शेतकरी मित्रांनो, जे अगोदरची दोन हजार चोवीस ची मदत होती ती तुमच्या खात्यात आलेली आहे का नक्कीच कमेंट करा. आणि जी या वर्षीची नुकसान भरपाई आहे ती टप्प्याटप्प्यानं देणं सरकारचं काम चालू आहे, अशी ही माहिती होती. आता तुम्हाला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.